नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
साडेपाच हजार श्री सदस्यांचं पनवेलमध्ये स्वच्छता अभियान, डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे उपक्रम. तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या सौजन्याने पद्मश्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने दोन मार्चला पनवेलमध्ये सर्वत्र विविध ठिकाणी श्री सदस्यांमार्फत स्वच्छता अभियान राबविण्यात आलं. Adai circle, C K T high school, railway station, Podi स्मशानभूमी, पनवेल बसस्थानक, पंचमुखी मंदिर तक्का, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मुख्य बाजारपेठ, शासकीय कार्यालय, उपजिल्हा रुग्णालय यासह विविध ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. प्रतिष्ठानच्या वतीने असे इतरही सामाजिक उपक्रम राबवले जातात. दोन मार्चला त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचे जगभरात लाखो अनुयायी आहेत. त्यांच्या कार्याचं स्मरण करून डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी आणि त्यांचा संपूर्ण परिवार आज त्यांच्या कार्याची धुरा सांभाळत आहेत. परदेशात सुद्धा लाखो श्री सदस्य आहेत. स्वच्छता दूत म्हणून पद्मश्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांना राज्यपालांच्या हस्ते गौरविण्यात आलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल शहरात झालेल्या स्वच्छता अभियानात जवळपास पाच हजार तीनशे चौतीस श्री सदस्यांनी सहभाग घेतला. स्वच्छता करून सुका आणि ओला कचरा असा जवळपास अठ्ठेचाळीस टन कचरा गोळा करून घंटागाडी टेम्पोच्या साहाय्याने पनवेल महानगरपालिका डम्पिंग ग्राउंड येथे पाठवण्यात आला, अशी माहिती श्री सदस्यांनी दिली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.